नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
वाई प वनपरिक्षेत्रातील वाई पाचवड र रस्त्यावर वन विभागाने केलेल्या फिरत्या तपासणीत विनापास आणि विनापरवाना रायवळ प्रजातीच्या लाकूड मालाची वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. या कारवाईत वाहनासह सुमारे अडीच लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला असून एका आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शुक्रवार दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी करण्यात आलेल्या या तपासणीत वनपाल भुईंज दिलीप वनमाने आणि वनरक्षक बेलमाची अश्विनी नरळे यांनी एम एच अकरा ए एल तेहतीस सत्तेचाळीस क्रमांकाच्या वाहनाची तपासणी केली. तपासणी दरम्यान सदर वाहनातून विनापास आणि विनापरवाना रायवळ जातीचा लाकूडमाल वाहतूक होत असल्याचं निदर्शनास आलं. या प्रकरणी आरोपी राहुल ज्ञानेश्वर भिसे, राहणार सरताळे, तालुका जावली, यास वाहनासह ताब्यात घेण्यात आलेला आहे. भारतीय वन अधिनियमाचे उल्लंघन झाल्याने वनरक्षक अश्विनी नरळे यांनी गुन्हा नोंदवला असून पुढील तपास सुरू आहे. या कारवाईत जप्त करण्यात आलेल्या लाकूड मालासह वाहनाची किंमत एकूण अडीच लाख रुपये एवढी असल्याचे वन विभागाने सांगितले आहे. ही कारवाई उपवनसंरक्षक अमोल सातपुते, सहाय्यक वनसंरक्षक प्रदीप रौंदळ आणि वनक्षेत्रपाल वाई महादेव हजारे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. अवैध लाकूड वाहतुकीविरोधात भविष्यातही कठोर कारवाई सुरूच राहणार असल्याचं वन विभागाकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. सातारा वाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.